महाराष्ट्र केसरी प्रथमच झालाय आपला एक नंबरचा मानकरी घोटचा सर्जा आणि कारोंडेकरांचा चिक्या. हा चिक्या खूप वेळा असेल हिंद केसरी, परंतु ज्यावेळेस मोठी मैदान असतात त्यावेळेस आपला घोटचा सर्जा जो आहे तो फायनलला राहतो, परंतु एक नंबरपासून वंचित राहतोय आणि नक्कीच आज त्याच्या पुढे लागेल महाराष्ट्र केसरी घोटचा सर्जा. खूप खूप शुभेच्छा या घोटच्या सर्जाला आणि कारोंडेकरांचा चिक्याला. संबंध महाराष्ट्रातून त्या बैलाला शुभ शुभेच्छा शुभेच्छा भेटतील आणि भेटणारच, कारण की रती महारथी त्या गाडीने हरवले. आणि ही गाडी मी मागेच सांगितलेलं की सकाळी मी सांगितलेलं, एक तो तो वादळ आणि लखन किंवा चिक्या किंवा वा आपलं घोटचा सर्जा या दोघांच्या मधीलच एक नंबर होईल. आणि साहेब नक्की तसंच झालं, आपला अनुभव कामी आला आणि घोटच्या सर्जा आणि चिक्याने एक नंबर बनवला आणि मा- त्या वादळनं आणि लखननं दोन नंबर केला. आणि नक्कीच लखनला तो बैल कमी पुरला बरं का. आपण सगळे म्हणतील की तो बैल जरा पुढं होता, परंतु लखन एक अनुभवी बैल आहे. कोणताही बैल द्या त्या बैलाला, तो घेऊन गुलालामध्ये असतो असा लखन. खूप खूप शुभेच्छा लखनच्या सुद्धा, लखनला सुद्धा देतोय, वादळला सुद्धा देतोय. चांगला पळाला आदत सॉरी तो वादळ जो आहे तो एक आत्ता नवीन चर्चेमध्ये आलाय बैल, खूप चांगला पळतोय आणि नक्कीच या घोटच्या सर्जाला रोखणं कठीण आहे. आणि चिक्याला आता मला तर वाटतंय ही जोडी जेव्हा सारखी गटून पळेल, जशी चिमण्याची गाडी पळती गटून, छत्रपती संभाजीनगरची जी बैल गटून पळतात ती ज्यावेळेस मोठं मैदान असेल तशीच ही मोठी गाडी सुद्धा ज्यावेळेस मोठं मैदान असेल त्यावेळेस पळेल. कदाचित दोन्ही बैलांचा बैलांसोबत बकासूर दिसतोच आपला, सगळ्यांची लाडकी बैल आहेत सगळ्यांचीच, परंतु आज डोळ्याचं पारणं फेडलं म्हणजे फेडलंच आज घोटच्या सर्जन आणि चिक्यानं. काय गाडी पळाली गट, आणि नक्कीच कन्फ्युजन झालं आपल्याला सगळ्यांना. महाराष्ट्राला वाटलं की एक नंबरमधून चिक्या आणि घोटचा सर्जा आहे, परंतु नाही आहे, ती दुसरी गाडी कुठली तरी पळालेली. परंतु आज महाराष्ट्र केसरी एक नंबरची मानकरी झालेले आहे घोटचा सर्जा आणि चिक्या. खूप साऱ्या शुभेच्छा.